पर्वा न करता, म्हणजे आज मी डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस त्यांनी या संघर्षाला सुरुवात केली त्यावेळेस त्यांचं वजन एक्कावन्न किलो होतं. नंतर मधल्या उपोषणामध्ये काहीतरी त्यांचं बेचाळीस किलो वजन झालं आणि आज छत्तीस किलो वजन झालेलं आहे. मी तर या आपल्याद्वारे विनंती करतो की त्यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर त्यावर तोडगा निघाला पाहिजे. कारण हे किती दिवस भिजत घोंगडं ठेवणार आहोत आपण, एक तोडगा करणं गरजेचं आहे. कारण शेवट समाजासाठी लढणारा माणूस, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आज आपण सर्वजण त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी सर्वजण असतोच, तर शेवट संघर्ष हा त्यांना करावा लागतो. ज्या व्यातना जो त्याग आहे तो त्यांना करावा लागतो. त्यामुळं मी तर राज्यातील सर्व प्रमुख नेते मंडळी असो, सन्माननीय मुख्यमंत्री असो किंवा अनेक त्या संबंधित विभागाचे मंत्री महोदय असो, त्यांना सांगतो की लवकरात लवकर जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर तोडगाच निघाला पाहिजे ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
जरांगे पाटलांनी शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत त्यांनी उपोषण सोडलं. आज उदय सामंत आले होते, चंद्रकांत हुंबरे होते, संजय शिरसाट होते आणि प्रक्रिया चालू आहे. सगळ्या स्वराज्याची व्याख्या आहे ही जरांगे पाटलांनी सरकारकडे मागणी केली, त्याबद्दल काम चालू आहे असं म्हणतात. परंतु जरांगे पाटलांचं नेहमी असं होतं की मागण्या पूर्ण होत नाहीत आणि पुन्हा उपोषणाला बसावं लागतं.
काय असतं, कागदोपत्री ह्या सगळ्या गोष्टींची पळवाटा सांगण्यापेक्षा आता लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. कारण गेले अनेक वर्षापासूनचा हा लढा आहे. म्हणजे आपण किती वेळा कुठल्या तरी मुद्द्यावर कागदपत्रे गोळा करू राहिलेत, बाकी आता काही गोष्टींची पूर्तता आहे, ही पळवाट काढण्यापेक्षा आता निर्णयावरच येणं गरजेचं आहे.
आता लोकसभेमध्ये तुम्ही आता जाणार आहात, महाराष्ट्रातले विशेष म्हणजे राष्ट्र तुम्ही खासदार म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात, लोकसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न लावून धरणार का दादा आरक्षणाचा?
बोलावंच लागेल ना. मी ज्यावेळेस आमदार म्हणून होतो त्यावेळेस पहिलं आंदोलन आम्ही काही दहा बारा आमदारांनी केलं. त्यामध्ये मग गांधी पुतळ्यापाशी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. नंतर राजभवनामध्ये राज्यपालाला भेटलो आणि या राज्याच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत मंत्रालयाला कधी टाळा ठोकला नाही, तो टाळासुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठोकला होता. पण आज ह्या सर्व माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, सर्व माझ्या जनतेच्या आशीर्वादाने मला केंद्रात जाण्याची संधी मिळाली तर निश्चित यावर त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जाईल आणि कशा पद्धतीने ही लढाई लवकरात लवकर लढाई जरांगे पाटील कशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित केंद्रात सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
सत्तावीस जून पासून विधानसभेचं अधिवेशन पावसाळी चालू होत आहे. विशेष चर्चा असं काही स्पेशल सत्र बोलवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का महाराष्ट्र विधानसभेमध्ये?
शेवट त्या अधिवेशनाच्या बाबतीत आता मी त्या सदनाचा सन्माननीय सदस्य नसल्यामुळे तरी पण मी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांना पत्रव्यवहार करून विशेष अधिवेशन बोलवण्याच्या संबंधित त्या ठिकाणी विनंती करणार आहे.
सर, आज पाटील साहेबांशी तुम्ही आता बोललात, काही सूचना केल्यात त्यांनी, काही तुमच्याशी चर्चा झाली आहे सर?
मी सर्वात महत्त्वाची मला ही काळजी वाटते त्यांच्या तब्येतीची. म्हणजे खरंच आपण इतिहासामध्ये राष्ट्रपुरुष पाहिले, त्यागी पुरुषांचा आपण इतिहास पाहिला, पण आज एका त्यागी माणसाशी आज मी चर्चा के केल्यानंतर मला सुद्धा काही वेळ जरा थोडं गैरवरून आलं की समाजासाठी किती त्याग करावा त्याची आपण मूल्यमापन करू शकत नाही. त्यामुळं मला सुद्धा मी डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर की निश्चित डॉक्टरांना सांगितलं आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना सांगितलं की त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
सर, एक महत्त्वाचा विषय, लोकसभेला बजरंग बाप्पा बीडमधून निवडून आले, त्यांनी मान्य केले की मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांचा प्रभाव त्या मतदारसंघात होता आणि त्यांना फायदा झाला. तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरांगे पाटलाचा किती फायदा झाला?
माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा झाला, पण माझ्या मतदारसंघामध्ये एक संमिश्र परिस्थिती होती, पण निश्चित त्याचासुद्धा मला जरांगे पाटील आणि ते आमच्या सर्व टीम असो, आमचा रामेश्वर माझ्या जवळच बसलेले आमचे सरपंच, आमचा अभि, आमचे गोरख दळवी आहे, अनेक आमचे दांडगे आपलं दांगट म्हणून त्या ठिकाणी भाऊसाहेब आहे, आमचे सर्व सर्व सहकारी, निश्चित त्यांचा मला फायदा झाला. सर्वच आमचा आढाव म्हणून त्या ठिकाणी मदन आढाव अशा अनेक सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये काम केलं.